सोशल मीडियासह डिजिटल भामट्यांकडून वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना लुटण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं प्रत्येकानं सजग असणं गरजेचं आहे. आपली वैयक्तिक माहिती जपून हस्तांतरित करा. अनोळखी लिंक-फोन घेऊ नका. लोन अॅप लिंक हाताळू नका. सायबर अडचणींविषयी स्थानिक पोलीस आणि सायबर सेलशी संपर्क करण्याचं आवाहन Kolhapur सायबर पोलीस ठाण्यातील हवालदार अजय सावंत यांनी केलं. Kolhapur प्रेस क्लबच्या वतीनं आयोजित सायबर सिक्युरिटी व्याख्यानादरम्यान ते बोलत होते. सध्याचं युग डिजिटल युग आहे. आपल्या हातातील मोबाईलमध्ये जग सामावलंय. त्यातून नागरिकांच्या फसवणुकीसाठी आता चिटर्सनी मोबाईलद्वारे टार्गेट करण्याचा प्रयत्न चालवलाय. मोबाईलमधील विविध ॲपच्या माध्यमातून आपली इत्यंभूत माहिती सायबर भामट्यांना मिळते. या संदर्भात जागरूकता आणण्यासाठी सायबर सेलकडून प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज Kolhapur Press Club, Crime Reporters आणि सायबर सेलच्या वतीनं सायबर सिक्युरिटी व्याख्यानाचं आयोजन केलं होतं. प्रारंभी पत्रकार उद्धव गोडसे यांनी त्यांचं स्वागत करून या उपक्रमाविषयी माहिती दिली. आपला डाटा सुरक्षित राहील यासाठी सतर्क राहणं गरजेचं आहे. फिशिंग ट्रॅपपासून सावध राहा. मोबाईलवरील अनोळखी लिंक उघडू नका. त्यातून माहिती किंवा आर्थिक फसवणुकीचा धोका संभवतो. ATM card वापरताना ते अनोळखी व्यक्तीकडून स्कॅन होऊ नये याची दक्षता घ्या, अन्यथा खात्यावरील रक्कम सेकंदात गायब होईल, असं देखील अजय सावंत यांनी सांगितलं.
आपण आपली स्वतःची माहिती पब्लिक होणार नाही किंवा आपले अकाउंट्स हॅक होणार नाही यासाठी अननोन लिंक्सवर क्लिक करणं टाळलं पाहिजे. अननोन एखादे SMS येतात, त्याच्यामध्ये हॅश कोडमध्ये टाईप केलेला एखादा नंबर येतो आणि त्याच्यावर क्लिक करून आपला नंबर कॉल फॉरवर्डमध्ये जाण्याची शक्यता असते. किंवा एखादं ॲप आपल्याला व्हॉट्सअपवर येतं थर्ड पार्टी आणि ते इन्स्टॉल आपण करतो आणि त्याच्या माध्यमातून आपला मोबाईल कॉम्प्रोमाइज होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारचे थर्ड पार्टी व्हॉट्सअपवर येणारे ॲप्स असतील, थर्ड पार्टी लिंक्स असतील, ज्या काय अननोन लिंक्स आहेत, आपल्याला माहिती नाही काय, तर त्याच्यावर क्लिक करून त्या भरण्याच्या नादात आपण आपली सर्व माहिती पब्लिक करू शकतो. त्यामुळे अशा लिंक्स, असे अननोन ॲप्स इन्स्टॉल करणं टाळलं पाहिजे.
सायबर भामट्यांकडून आपल्या मोबाईलवरील माहिती विविध ॲपच्या माध्यमातून गोळा केली जाते. त्यातून फसवणूक किंवा गुन्हे घडण्याची शक्यता असते. सिबिल रिपोर्टमधून देखील व्यक्तीचा डाटा मिळू शकतो. OLX सारख्या साईटवरून फसवणुकीच्या शक्यता वाढतात. या प्रकारच्या फसवणुकींपासून सावध रहा. अशा फसवणुकींची संचार सारथी वेबसाईटवर तक्रार करा. सायबर सेलला देखील ऑनलाईन तक्रार देता येईल. यासारख्या बाबींविषयी हवालदार अजय सावंत यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांच्यासह प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते.